LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीत महापालिकेची अतिक्रमण मोहीम, अतिक्रमित कट्टे, बोर्ड तसेच शेड जमीनदोस्त. सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल रोडवरील अतिक्रमणे आज आयुक्त सत्यम गांधी आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत जमीनदोस्त करण्यात आली. सिव्हिल चौकापासून ते गारपीर रस्त्यापर्यंत दोन्ही बाजूला असणारी विक्रेत्यांची अतिक्रमणे महापालिकेने हटवीत रस्ता मोकळा केला. दरम्यान ही अतिक्रमण हटाव मोहीम महापालिकेने कोणतीही नोटीस न देता राबवल्याचा आरोप इथल्या व्यापाऱ्यांनी आणि दुकानदारांनी केला आहे. यावेळी काही दुकानदारांनी अधिकाऱ्यांशी वादही घातला.
मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज माननीय आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्या अ, नेतृत्वाखाली आपलं सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गारपीर चौक या भागामध्ये अतिक्रमण विभागाने जी काही अ, अनधिकृत अतिक्रमण आणि अनधिकृत शेड होते त्याच्यावर कारवाई करायची मोहीम हाती घेतली होती. आयुक्त महोदयांनी स्वतः निर्देशन केल्याप्रमाणे अ, पार्किंगच्या जागेमध्ये झालेली अ, शेडची बांधकामे तसेच इतर अतिक्रमणे याबद्दल खात्री करून अतिक्रमण पथकाने अ, ती काढलेली आहे आणि यापुढेही अ, ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. त्याचबरोबर माननीय अ, आ- आयुक्त महोदयांनी जे काही निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन करून आपल्या महानगरपालिकेची टीम हे या कारवाईमध्ये सातत्य ठेवणार आहे. तरी अतिक्रमण करणाऱ्यांनी किंवा इथल्या विक्रेत्यांनी कृपया अ, नियमाच्या बाहेर जाऊन कोणताही व्यवसाय करू नये, अन्यथा नाईलाजाने आमच्याकडनं त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होईल, जे की अ, ही कटू कारवाई आम्हालाही नको असते. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की अतिक्रमणे आणि अनधिकृत बांधकामे करू नये आणि महानगरपालिकेच्या कटू कारवाईला सामोरं जाणं टाळावे. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.